8,500 कोटी रुपये एवढं कर्ज आज वितरित केलं आहे. जवळपास 800 कोटी रुपयाचं व्याज आपण वितरित केलेलं आहे. आता दुसरा टप्पा हा 5 लाखाचा आपल्याला पार पाडायचा आहे असा आम्ही संकल्प केला.
महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने अखेर जसं की बहुप्रतीक्षित सरसकट शेतकरी कर्जमाफी योजना सुरू करण्यात इथे निर्णय घेतला आहे. ही योजना फक्त काही निवडक जसं की शेतकऱ्यांसाठी नसून राज्यभरातील बहुतांश शेतकऱ्यांना इथं कव्हर करणारी, इथं यामुळे आर्थिक संकटात इथं सापडलेल्या शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. या योजनेमुळे कोणाला लाभ मिळणार आणि नवीन लिस्ट म्हणजे काय, अटी काय आहे आणि ही योजना कशी जसं की कार्यक्रमातील होणार आहे, आपण सविस्तर इथं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. कारण की इथं कोणत्या शेतकऱ्यांची इथं कर्जमाफी होणार आहे, इथं भरपूरशा शेतकऱ्यांची इथं त्रुटी देखील आढळून आलेली आहे. तर तुम्ही घर बसल्या तुमची त्रुटी इथं चेक करू शकता आणि तुमच्या जिल्ह्याचे नाव, बँकेचे नाव, तुमचं आधार कार्ड लिंक असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी असणार आहे आणि तुमच्या आधार कार्डची DBT इथे इनेबल असेल तर तुमच्यासाठी तर खुश खबर असणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच नवीन माहिती तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा इथं बघा, जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. तर आता जाणून घेण्याचा योजना सुरू करण्यात इथं मागील काही वर्षात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना इथं लहरीमुळे इथं पुरुष जसं की पावसामुळे अतिवृष्टी तर कधी दुष्काळामुळे इथं नुकसान भरपाई तर भरपूरशा समस्या इथं शेतकऱ्यांना इथं संकटामधून शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस इथं बिघडत गेली. याचं जसं की पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनांनी इथं सरकारकडे एकच मागणी केली की सरसकट कर्जमाफी हवी. याच मागणीला जसं की प्रतिसाद देत सरकारने मोठा निर्णय या ठिकाणी घेतला आहे की राज्यभरातील पात्र शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी या ठिकाणी देण्यात येणार आहे. आता पाहून घ्या काय आहे ही कर्जमाफी योजना. तर सरसकट शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्य सरकारने ठरवली आहे की 2 लाखपर्यंत जसं की अल्प मदतीची शेती कर्ज जसं की शुद्धपणे इथं माफ करण्यात या ठिकाणी येणार आहे. ज्यांनी 31 मार्च 2024 पर्यंत, तारीख नीट लक्षात घेऊन घ्या, इथं 31 मार्च 2024 पर्यंत कर्ज घेतले आहे आणि वेळेत जसं की कर्ज भरले नाही, परतफेड केले नाही, पात्र ठरणार नाही. जसं की या शेतकऱ्यांना काय होणार आहे मित्रांनो, योजने त्या ठिकाणी पात्र ठरणार आहेत. या योजनेअंतर्गत कोणत्याही प्रकारच्या जाती, वर्ग किंवा जिल्ह्यांच्या इथं मर्यादा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या नाही. ही योजनेचा संपूर्ण जसं की सरकारच्या निधातून इथं सांगण्यात आलेली आणि राबवल्या जाणारी माहिती आहे. आता जाणून घ्या नवीन लिस्ट या ठिकाणी म्हणजेच काय, तर सरकारचे जसं की योजनेची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करायची ठरवली आहे. यासाठी पात्र शेतकऱ्यांची यादी म्हणजेच लिस्ट तयार करण्यात या ठिकाणी आली आहे मित्रांनो. आता पहिल्या टप्प्यात पाहून घ्या, जसं की 15,000हून अधिक शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध झाली आहे. ही यादी जसं की गावनिहाय, तालुका निहाय, या तयार करण्यात आलेली आहे. संबंधित बँका प्रशासन यांच्याकडून पात्र शेतकऱ्यांची पडताळणी करून ही यादी तयार केली गेली. आता जाणून घ्या, पुढील टप्प्यात आणखी लाखो शेतकऱ्यांची नावे यामध्ये समाविष्ट होणार आहे. सरकारने सांगितले आहे की प्रसिद्ध जसं की पारदर्शक आणि डिजिटल स्वरूपात या ठिकाणी होणार आहे. आता जाणून घ्या नेमकी यासाठी कोण पात्र आणि कोण अपात्र असणार आहे. शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी पाहून घ्या. शेतासाठी जसं की कर्ज घेतलेले आहे, ज्यांचे कर्ज 2 लाख रुपयापर्यंत कमी आहे, ज्यांनी यापूर्वी सरकारकडून कर्जमाफी घेतली नाही, काही विशेष बाबतीत या ठिकाणी जसं की अपवादसुद्धा आहेत. ज्या शेतकऱ्यांनी जमीन त्यांच्या नावावर आहे यासाठी जे शेतकरी पात्र या ठिकाणी ठरणार आहेत. आता पुढेच पाहून घ्या, अपात्र शेतकरी ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात जमीन असे किंवा जसं की 10 हेक्टरपेक्षा अधिक शेतकरी असूनही लक्ष्मीबाई योजना, पेन्शन योजना, जसं की सरकारी नोकरी या गटात योजनेसाठी या ठिकाणी पात्र ठरणार नाहीत. ज्यांच्याकडे जसं की महागाड्या, चारचाकी गाड्या, फार्म हाऊस किंवा वार्षिक उत्पन्न हे 10 लाख रुपयापेक्षा जसं की त्यांचं जास्त असेल, शेतकरी या ठिकाणी अपात्र ठरतील. जाणून घ्या लिस्ट नेमकी कशी तपासली. प्रत्येक तालुक्यातील कृषी विभागाला व बँके शाखाला लिस्ट इथे लावण्यात आलेली आहे. शेतकरी आपली नाव लिस्टमध्ये आहे का हे तुम्हाला चेक करायचं आहे. तुमचा आधार क्रमांक, 7/12 उतारा हे जसं की कर्ज खाते नंबरचे इथं आधार या ठिकाणी तपासू शकता. ग्रामपंचायतच्या कार्यालयात यादी जसं की पाठवण्यात आलेली आहे. मित्रांनो, शासनाच्या अधिकृत पोर्टलवरती बाहेर लिंक न देता इथं सांगण्यात झालेलं जसं की तुमच्या जिल्ह्याच्या कृषी विभागाच्या कार्यालयात तुम्ही संपर्क करू शकता. आता जाणून घेण्याचं जसं की अर्ज प्रक्रिया कशी आहे. जर तुमचे नाव जर पात्र यादीत नसेल तर शेतकऱ्यांना खालीलप्रमाणे या ठिकाणी अर्जसुद्धा करता येईल. जसं की स्थानिक कृषी सहाय्यकाकडे तुम्ही संपर्क साधू शकता. या ठिकाणी आवश्यक कागदपत्रे जमा करायचे, जसे की 7/12 उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक आणि कर्जाची माहिती, बँकेकडून मिळालेल्या कर्ज जसं की कर्ज स्टेटमेंट आपण ज्याला म्हणतो, अर्ज भरून घ्या. तुम्हाला अशा प्रकारे अर्ज करावा लागेल. त्यानंतर पात्रता जसं की पडताळणी होऊन तुमचं नाव पुढच्या लिस्टमध्ये त्या ठिकाणी येईल. आता जाणून घेणार जसं की राजकीय आणि सामाजिक या ठिकाणी परिणाम. ही योजना केवळ आर्थिक दिलासा नाही तर राजकीय दृष्ट्यांची अत्यंत महत्त्वाची इथं ठिकाणी असणार आहे. मित्रांनो, राजकीय पक्षांची आपल्याला जसं की जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा उल्लेख या ठिकाणी केला होता. ही योजना तुरंत लागू केल्यास ग्रामीण भागात सरकारविषयी या ठिकाणी विश्वास वाढेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यात या ठिकाणी मदत होईल, ग्रामीण अर्थव्यवस्थेला देखील जसं की गती मिळेल. आता पाहून घ्या आर्थिक व्यवस्थापनाचे इथं आव्हान राज्य सरकारवर. यामुळे काही जसं की 1000 कोटींचा भार येणार आहे. यामुळे अंमलबजावणी करताना खालील गोष्टींची काळजी या ठिकाणी घेतली जाणार आहे. टप्प्याटप्प्याने या ठिकाणी निधी वाटप, बँक शाखांना यामधील समन्वय जसं की लाभार्थ्यांची इथं पडताळणी, गैरफायदा घेण्यासाठी आणि जे गैरफायदा सुद्धा घेत असतो कठोर कारवाई सुद्धा करण्यात येईल. आता जाणून घेण्याचं जसं की कर्जमाफी जर झाली तर शेतकऱ्यांचे इथं प्रमुख फायदे, इथं कर्जमुक्तीमुळे मानसिक तणाव त्यांचा कर्जासाठी इथं ज्यामुळे जे काही तणाव असतील तर त्या ठिकाणी कमी होईल.
जसं की नवीन पीक विमा योजनेसाठी आणि पीक विमा घेण्यासाठी नीती उधारणे इथं ठिकाणी शक्य होईल. जसं की आत्मनिर्भरतेकडे इथं पावले या ठिकाणी टाळता येईल. बँकेच्या त्रासातून देखील त्यांना मुक्ती मिळेल. शासनाच्या इतर योजनेमध्ये सहभागी होणे त्या ठिकाणी सोपे होईल. या सर्व गोष्टींचा आपण आता निष्कर्ष पाहून घेतला आहे. सरकार इथं शेतकरी कर्जमाफी ही योजना केवळ योजना नाही तर शेतकऱ्यांच्या जीवनावर इथं आत्मनिर्भर होऊन निर्माण करणारे एक ऐतिहासिक निर्णय आहे. ही योजना योग्य पद्धतीने राबवली गेल्यास महाराष्ट्रातील लाखो कुटुंबांना आर्थिक स्थैर्य या ठिकाणी प्राप्त होईल. इथं पारदर्शकता, प्रामाणिकता आणि योजना अंमल इथं बजावणीवर इथं गतिशीलता राबवली गेल्यास ही कर्जमाफी योजना राज्याच्या शेती विकासाचा एक मोठा टप्पा ठरेल. जर तुम्हालाही वाटत असेल की तुमचं नाव लिस्टमध्ये यायचं हवं तर जसं की आजच तुमचा जसं तालुक्यातील कृषी विभागाच्या बँक किंवा ग्रामपंचायत इथं कार्यालयात संपर्क साधा, सरकारच्या योजनेचा लाभ घ्या. कारण की कर्जमुक्ती हा शेतकऱ्यांच्याच पाठीशी सरकार इथं उभं राहिलं आहे. तर भारतात इथं भविष्य देखील या ठिकाणी बळकट इथं होईल. तर ही जसं की आजची माहिती ही अपडेट शेतकऱ्यांसाठी होती. बघा, हे माहिती तुम्हाला कशी वाटली. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून महत्त्वाची यादी त्यांना देखील कर्जमाफी संदर्भातील भेटून जाणार मित्रांनो. तर मित्रांनो, चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.